विणकर आणि सोन्याचा धागा. आनंदपूर नावाच्या गजबजलेल्या गावात गोपाल नावाचा एक विणकर राहायचा. त्याचे दिवस आपल्या मागावर हातमाग बसून जात असत. त्याचे हात सुती आणि रेशमी धागे कुशलतेने गुंफून सुंदर वस्त्रे तयार करत, जी श्रीमंत आणि गरीब दोघांच्याही घरांची शोभा वाढवत होती. गोपाल एक कुशल कारागीर होता, पण अनेकांप्रमाणे तो नेहमी सांसारिक चिंतेच्या चक्रात अडकलेला असे. वाढत्या किमती, कमी होणाऱ्या ऑर्डर्स आणि कुटुंबाची काळजी. आपल्या लहान दुकानासमोरून मोठ्या गाड्यांमधून जाणाऱ्या श्रीमंत व्यापाऱ्यांचा त्याला हेवा वाटायचा. जर माझ्याकडे इतकी संपत्ती असती, तो निश्वास टाकत म्हणे, तर खरे सुख मला मिळाले असते. एक संध्याकाळ पूज्य स्वामी आत्मानंद आनंदपूरला आले. त्यांच्या शांत उपस्थितीने अनेकांना आकर्षित केले आणि गोपाल उत्सुकतेने त्यांचे प्रवचन ऐकण्यासाठी गर्दीत सामील झाला. स्वामी आत्मानंदांचे शब्द साधे पण गहन होते. माझ्या प्रिय मित्रांनो, तुम्ही तुमच्या संसारिक जीवनात दिवसरात्र कष्ट करता, आनंद आणि पूर्णता शोधता. पण जसे घराला दरवाजे आणि खिडक्या लागतात आणि आगगाडी हे तुमच्या गंतव्यस्थानावर पोचण्याचे साधन आहे, त्याचप्रमाणे तुमचा प्रपंच म्हणजेच तुमचे सांसारिक जीवन हे परमार्थ म्हणजेच तुमची आध्यात्मिक ध्येय साध्य करण्याचे केवळ एक साधन आहे. साधनाला गंतव्यस्थान समजू नका. गोपालने स्वामींचे बोलणे लक्षपूर्वक ऐकले. सांसारिक जीवनाचे स्वरूप श्रीमंत असो वा गरीब, शिकलेला असो वा अडाणी, ते सारखेच असते. ते अपूर्ण, सदोष आणि तात्पुरते आहे. दुसऱ्यांच्या वरवरच्या सुखाला भुलू नका. तुमच्याकडे जे आहे त्यात समाधान शोधा. मग स्वामींनी अनुसंधान आणि नामजपाबद्दल सांगितले, म्हणजेच देवाचे सतत स्मरण करणे आणि त्याचे नाव जपणे. तुम्ही तुमची दैनंदिन कामे करत असतानाही त्यांनी सल्ला दिला, तुमचे मन देवाशी जोडून ठेवा. जेव्हा वासना आणि विकार तुम्हाला ग्रासतात, तेव्हा देवाच्या नावाचा जप करा. ते एक शक्तिशाली कवच आहे. त्यांनी समारोप करताना सांगितले, तुमची श्रद्धा मजबूत ठेवा, देवाचे नाव जपा आणि तो तुम्हाला कधीही अन्नवस्त्राची कमतरता भासू देणार नाही. त्याच्या नामात रमून आनंदाने जगा. त्या रात्री गोपाल एका नव्या दृष्टीने घरी परतला. स्वामींचे शब्द त्याच्या मनात खोलवर रुजले. त्याला जाणवले की अधिकच्या गोष्टींची त्याची सततची इच्छा त्याला त्याच्याकडे असलेल्या आशीर्वादांपासून दूर नेत होती. त्याला समजले की सांसारिक सुखांमागे धावणे म्हणजे मृगजळामागे धावण्यासारखे आहे. त्या दिवसापासून गोपालने आपल्या जीवनात एक सूक्ष्म पण महत्त्वाचा बदल केला. त्याचे हात मागावर तालबद्धपणे फिरत असताना त्याचे मन राम या पवित्र नावाचा जप करू लागले. त्याने आपले काम थांबवले नाही, खरे तर त्याने नव्या उत्साहाने काम केले. पण आता तो विणत असलेल्या प्रत्येक धाग्यासोबत त्याच्या हृदयात एक शांत प्रार्थना घुमत होती.
सुरुवातीला त्याचे मन अजूनही चिंतेत भरकटत असे, पण त्याने हळुवारपणे ते जपाकडे परत आणले. त्याला जाणवले की जेव्हा राग किंवा मत्सर त्याच्या मनात उठू लागला, तेव्हा स्वामींचे शब्द आठवून त्याने जाणीवपूर्वक त्या भावनांमध्ये रमणे टाळले आणि त्याऐवजी स्वतःला नामात बुडवले. जसजसा तो अधिक जप करू लागला, तसतशा या नकारात्मक भावना कमकुवत होत गेल्या असे त्याला दिसले. तो अचानक श्रीमंत झाला नाही ना त्याच्या जीवनातून आव्हाने नाहीशी झाली. तथापि त्याच्या आत एक गहन बदल घडला. त्याला त्याच्या साध्या जीवनात समाधान मिळू लागले. त्याच्या वस्त्रांची गुणवत्ता, जी आधीच चांगली होती, ती अधिकच सुधारल्यासारखी वाटली. तिला एक शांत शांती लाभली होती. त्याने आपल्या जीवनाची तुलना इतरांशी करणे थांबवले, हे समजून की त्यांचा प्रपंच देखील त्याच्या स्वतःच्या प्रपंचाप्रमाणेच क्षणभंगूर आहे. एकदा अनंतपूरमध्ये भीषण दुष्काळ पडला. पिके सुकली आणि काम मिळणे दुर्मिळ झाले. अनेक विणकरांना संघर्ष करावा लागला. त्यांचे माग शांत झाले. गोपाललाही अडचणींचा सामना करावा लागला. तरीही विशेष म्हणजे तो निराश झाला नाही. त्याचा जप त्याच्यासाठी एक आधार बनला होता. त्याला जाणवले की अडचणीत असतानाही त्याची आध्यात्मिक जाणीव तीव्र झाली होती. राम त्याला पुरवेल यावर त्याचा गहन विश्वास होता. आणि खरेच, गरजा जरी कमी होत्या तरी नेहमीच पूर्ण होत होत्या. कधीकधी एखादा जुना ग्राहक अनपेक्षितपणे ऑर्डर देत असे. इतर वेळे एखादा शेजारी आपले थोडेफार अन्न वाटून घेत असे. गोपालला जाणवले की स्वामींचे शब्द खरे होते. राम तुम्हाला अन्नवस्त्राचे कमतरता भासू देणार नाही. गोपालने विणकाम सुरूच ठेवले. फक्त धागेच नव्हे, तर अविचल श्रद्धा आणि आंतरिक शांतीची एक कलाकृतीही. त्याला शिकायला मिळाले की सांसारिक जीवन त्याच्या सुखदुःखांसह खरेच एक साधन आहे, एक माग आहे, ज्यावर तो आपला आध्यात्मिक प्रवास विणू शकतो, जर त्याने दैवी स्मरणाचा सोन्याचा धागा घट्ट धरून ठेवला. त्याचे जीवन जे कधीतरी चिंतेने भरलेले होते, ते आता एका शांत चिरकालीन आनंदाने भारलेले होते. त्याने खऱ्या अर्थाने आपला प्रपंच परमार्थाचे साधन बनवले.